म्हैसाळ योजनेसाठी सौरऊर्जा प्रकल्पाला राज्याच्या अर्थसंकल्पात एक हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटींची तरतूद, तीन महिन्यात उपक्रमाची सुरुवात. संजय काका पाटील. म्हैसाळ योजनेसाठी सौरऊर्जा प्रकल्पाला राज्याच्या अर्थसंकल्पात एक हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटींची तरतूद करण्यात आली आहे आणि येणाऱ्या तीन महिन्यात या पथदर्शी उपक्रमाची सुरुवात होणार आहे. म्हैसाळनंतर टेंभू ताकारी आणि विस्तारित म्हैसाळ योजनासुद्धा सौर ऊर्जेवर येणार असल्याची माहिती माजी खासदार संजय काका पाटील यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. माजी खासदार पाटील म्हणाले, म्हैसाळ पथदर्शी उपक्रम राबवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मान्यता दिली आहे. देशातील सिंचन योजना सौर ऊर्जेवर चालणारा पहिला प्रकल्प आहे. टप्प्याटप्प्यानं टेंभू आणि ताकारीसाठी देखील सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार आहे. याचा फायदा मिरज, कवठे महांकाळ, जत आणि सांगोला मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. सिंचन योजना चालवताना शेतकऱ्यांवर वीज बिलाचा बोजा जास्त असतो. योजना चालवताना अडचणी येतात. म्हैसाळ योजनेचे सुमारे पन्नास ते पंचावन्न कोटी रुपयांचं बिल येतं आणि यावर तोडगा काढण्यासाठी आता सौर ऊर्जेच्या प्रकल्पाची मागणी केली होती. त्याला मान्यता मिळून राज्य शासनाच्या अर्थसंकल्पात यासाठी मान्यता देण्यात आली आहे. तसेच केंद्र शासनाकडून यासाठी जागतिक बँकेकडून हमी देण्यात आली. सौर ऊर्जेमुळे वीज बिल थकबाकीचा प्रश्न सुटणार आहे. जत येथे दोनशे हेक्टरवर प्रकल्प होणार आहे. दोनशे मेगावॅट वीज निर्मिती प्रकल्प होणार आहे. सर्व प्राथमिक सर्वेक्षण तपासण्या केल्या आहेत, त्यामुळे तीन महिन्यात काम सुरू होईल असं.
परवा राज्याचं बजेट करताना या ठिकाणी अर्थमंत्र्यांनी एक घोषणा केली. ती घोषणा विस्तारित म्हैसाळचे टेंडर फोडलेत आणि दुसरे आपणाला एक मोठी घोषणा झाली, सौर ऊर्जेच्या प्रकल्पांना जे बरेच दिवस आपण त्यामध्ये प्रधानमंत्र्यांच्याकडून केंद्र सरकारची हमी घेऊन, के डब्ल्यू एफ ही एक जर्मनची बँक आहे, दोन पॉईंट पस्तीस एवढाच कमी इंटरेस्टनं वर्षाला आपणाला हा पैसा मिळालेला आहे. त्याच्यामध्ये सत्तर टक्के ती पैसे देत आहेत. Deloitte U S base multinational company आहे, त्यांनी याचा सर्वे करून एक जो रिपोर्ट केला होता तो सगळे या योजनेमध्ये सुधारणा आणि दोनशे मेगावॅटचा सौर ऊर्जेचा प्रकल्प असा आपणाला यामध्ये धरलेला आहे. पंधराशे ते साडेपंधराशे कोटी रुपयांची यामध्ये खर्च आहे. यामध्ये तीस टक्के राज्य सरकारनं द्यायचे आहेत. केंद्रानं केलेला सगळा करार जसाच्या तसा राज्याला दिला आहे. केंद्राची हमी आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून त्याची घोषणा झाली. अतिशय या म्हैसाळ योजनेच्या बाबतीमध्ये येणारा त्रास हा या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून मिरज, कवठेमहांकाळ आणि जत यांना या शेतकऱ्यांचं वीज बर्डन जे येत होतं ते आपणाला या सगळ्या प्रकरणामध्ये संपुष्टात येणार आहे. बर्डन शेतकऱ्यांच्यावर राहणार नाही. त्यामुळे एक ऐतिहासिक निर्णय देशामध्ये पहिला या निमित्तानं झालेला आहे. त्याचा सार्थ अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. हा, त्या तालुक्यांना म्हैसाळमधनं पाणी जातंय, त्यांनाही त्याचा फायदा आहे. बाकीच्या संदर्भामध्ये आम्ही आमच्या या खात्याचे मंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांच्यावर चर्चा केली. टप्प्याटप्प्यानं या सगळ्या योजना ज्या लिफ्ट इरिगेशन आहेत, ज्याच्या दोन टप्प्यापेक्षा अधिक उचलण्याच्या प्रक्रिया आहेत, त्यामध्ये आम्ही मागणी केलेली आहे. त्यामध्ये टेंभू आहे, त्याच्यामध्ये विस्तारित म्हैसाळ आहे आणि ताकारी आहे, यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. तत्वतः त्यांनी मान्यता दिलेली आहे. ओके.
माजी खासदार पाटील यांनी सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mhaisal.